चला, आज आपल्याला शिकायची हातच्याची वजाबाकी. बऱ्याचदा आपला हातचा घेताना चुकतो किंवा सुटे करताना चुकतात, म्हणून आज आपण नोटांचा वापर करून वजाबाकी करणार. आता त्या त्या जागेवर आपल्याला नोटा ठेवायच्या आहेत. हां, नऊ एकक म्हणजे किती? एक एक रुपयाच्या नऊ नोटा ठेवा त्या जागेवर.
नऊ नोटा.
छान, तिथं बाजूला ठेव नऊच्या. ओके, आता दोन दशक म्हणजे किती?
दोन दशक म्हणजे दहा. दहा रुपयाच्या दोन नोटा.
म्हणजे वीस. ठेवा तिथे. Very good. आता पाच शतक म्हणजे
पाचशेच्या नाही, शंभरच्या पाच नोटा.
म्हणजेच पाचशे ठेवा. छान. आता आपल्याला कोणती कृती करायची आहे? बेरीज करायची का वजाबाकी?
आता vajabaki
मग वजाबाकी म्हणजे काय?
म्हणजे घालवायचे.
त्या नऊ मधून तू सात घालवणार आहेस तुझ्या भाषेत. मग घालव बरं, नऊ मधून सात बाजूला काढ. छान. मग किती उरले तुझ्याकडे?
दोन.
ठेव तिथं दोन. आता तिथं दोन लगेच उत्तर लिहून टाक. बरोबर, एका खाली एक लिहायचं. हा, आता पुढं दशकामधून दोन दशक होते, त्यातून तू आता नऊ दशक बाजूला काढणार आहेस. काढू शकतोस?
नाही, मी शंभर रुपयाची एक नोट घेणार आणि बाजूला ठेवणार आणि दहा रुपयाच्या दहा नोटा घेणार.
मग आता तू काय करणार? आणि म्हणजेच तू शंभर रुपये सुट्टे करून घेणार. दहा दहाच्या दहा नोटा म्हणजे किती झाले?
शंभर.
बरोबर. मग शंभर आपण दशक रूपात घेणार आहोत. झाले? चला आता वरती लिहून टाकायचे लगेच. त्या दहा नोटा आणि तुझ्या दोन नोटा किती झाल्या वरती दशकाच्या डोक्यावर एकूण मिळून?
बारा.
लिहा बारा. ओके, त्या दोन नोटा पण त्यात मिक्स करून टाक.
ह्या
हां, दशक आहेत ना ते. ओके, आता ठेव एकत्र, तिथंच ठेव दशकाच्या जागेवर. शतकातला तुझा एक शतक तू सुट्टा करून घेतलाय, मग तिथं किती राहिलेत बघ शतकाच्या घरात.
चार.
मग दिली वरती चारशे म्हणजे चार शतक.
चारशे.
ओके, आता करा vajabaki. तुझ्याकडे बारा दशक झालेत, आता तुम्हाला नऊ दशक बाजूला काढून दाखवू शकतो. काढा, नऊ बाजूला काढा.
काढले.
हं, किती राहिले तुझ्याकडे?
तीन.
तीन. ठेव बाजूला ते आणि तिथं संख्या पण लिहा लगेच तीन. छान. आता चार शतकामधून किती वजा करणार आहेस?
दोन.
दोन. घे बाजूला. हं. बाजूला म्हणजे एकदम लांब ठेवून द्यायचे बाजूला. किती उरले? ठेव खाली दोन.
दोन.
उरलेले खाली ठेव आणि लिहून टाक. ते बाजूला काढ सगळ्या नोटा तिकडच्या साईडच्या. हां, ओके. आता फक्त उत्तर दिसू दे मला. तुझं उत्तर काय आले सांग.
दोनशे बत्तीस.
Very good. दोन शतक, तीन दशक आणि दोन एकक, दोनशे बत्तीस.
एक.
असाच आपल्याला सराव करायचा आहे. छान, व्हेरी गुड.